नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील महावितरण अधिकाऱ्यांना वासुंद्री ग्रामस्थांचे पत्र. विद्युत पुरवठा सुरळीत करण्याबरोबरच नवीन डीपीची मागणी. कल्याणच्या ग्रामीण भागातील खडवली फीडरमधून पुरवठा होणारा विद्युत पुरवठा हा नेहमीच वासुंद्री, कोंढेरी, सांगोडे, निंबवली, गुरवली कित्येक तास बंद होत असतो. या अपुऱ्या व कमी दाबाने होणाऱ्या वीज पुरवठ्याविरोधात वासुंद्री गावातील सरपंच, सदस्य व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी याबाबत मांडा टिटवाळा विभागाचे उपकार्यकारी अभियंता गणेश पवार यांना लेखी निवेदन देऊन विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. अन्यथा सर्व गावातील ग्रामस्थांच्या वतीने महावितरण कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, गेल्या सात ते आठ महिन्यांपूर्वी वासुंद्री गावात कमी अधिक जास्त दाबाने विद्युत पुरवठा होत असल्याने तब्बल सोळा मीटर जळाले होते. याबाबत समस्त ग्रामस्थांच्या वतीने आसिफ पावले यांनी महावितरण कार्यालयाला याबाबत डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पत्रव्यवहार करून कळवले होते. मात्र महावितरण कार्यालयाकडून एकाही ग्रामस्थाला आपले जळालेले मीटर काही मिळाले नव्हते. त्यातच खडवली फीडरमधून पुरवठा होणारा विद्युत पुरवठा रोजच खंडित होत असल्याने नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा विषय गंभीर झाला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या वासुंद्री, सांगोडे, निंबवली, गुरवली ग्रामस्थांनी याबाबत नाराजी व्यक्त करीत महावितरण मांडा टिटवाळा कार्यालय गाठून आपल्या समस्यांचा पाढाच वाचला. येथील परिसरात तीन ठिकाणी जंगले असल्याने आणि त्यामधूनच विद्युत वायरी येत असल्याने पावसाळ्यात थोड्याशा पावसामुळे झाडे हलून विद्युत पुरवठा खंडित होतो. या गावांमध्ये कुठल्याही प्रकारचे नवीन विद्युत पोल नवीन न टाकण्याबरोबरच वायरीसुद्धा जीर्ण झाल्या आहेत. येथील शालेय विद्यार्थी, रात्री अपरात्री येणारे कामगार यांना अंधारात साप दंश करण्याची भीतीही निर्माण झालेली आहे. इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यास लाईट नसल्यामुळे अडथळा निर्माण होत आहे. तसेच या परिसरात रोजच वाढत असलेली लोकवस्ती, नवीन इमारतींना होत असलेला विद्युत पुरवठा हा एकाच डीपीमधून होत असल्याने संपूर्ण गावात कमी दाबाच्या विजेचा पुरवठा होतो. त्यामुळे जास्त क्षमता असलेला विद्युत ट्रान्सफॉर्मर लावण्याची देखील नागरिकांनी मागणी केली.
वासुंद्री गावच्या व ग्रामपंचायत वासुंद्री यांच्या वतीने उपकार्यकारी अभियंता गणेश पवार यांना निवेदन देण्यासाठी समस्त गावांच्या वतीने सरपंच वनिता रवींद्र जाधव, उपसरपंच दीपक गौरव कांबळे, ग्रामपंचायत सदस्या अरुणा मुकेश पंडित, रूपम रवीश तांडेल, योगेश वाघे, राकेश पंडित, रुणिता वाघे व ग्रामस्थ तसेच वंचित बहुजन आघाडीचे सुभाष पंडित, आसिफ पावले, शिवसेनेचे रवींद्र जाधव, माजी सरपंच लक्ष्मण जाधव, किशोर पंडित, मुकेश पंडित, समीर पटेल इत्यादी जण प्रमुख उपस्थितीत होते. याबाबत उपकार्यकारी अभियंता गणेश पवार यांनी सांगितले की, ज्या ग्रामस्थांचे मीटर जळाले आहेत त्यांना त्वरित नवीन मीटर देण्यात येतील. तसेच डीपीची समस्याही तात्काळ सोडविण्यात येईल. तसेच नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी लोकप्रतिनिधींच्या मागणी शिफारशी पत्रानुसार येत्या सहा महिन्यात नवीन ट्रान्सफॉर्मर लावण्यात येईल. तसेच खडवली फीडरमधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत राहण्याबाबत सतर्कता ठेवली जाईल असे आदेश देण्यात येतील असे सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.